नमस्कार, मी सुजाता, Sujata's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण चमचमीत anda curry बनवणार आहे. तर साहित्य बघा, किसलेलं खोबरं घेतले मी एक वाटी, 2 मिडियम आकाराचे कांदे घेतलेत, 10-12 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच आलं, तीळ घेतलेले आहेत 1 चमचा. त्या आपण आता हा मसाला भाजून घेऊ. बघा, आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. जास्त पण काळपट नाही करायचं, नाहीतर कडवट लागतो ते. कांदा भाजून झालाय, आता आपण लसूण टाकलेला आहे त्याच्यात, आलं पण टाकले, भाजून घेऊ. आता हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. दाखवतो. आपण मसाला व्यवस्थित तेलात परतून घेऊ. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालूया. 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा मिरची पावडर टाकू, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ टाकूया. तर सगळं तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेऊया. बघा, असा आपला मसाला भाजून झालेला आहे. आपण आता ह्याच्यात गरम पाणी टाकूया. मस्त असं तेल सुटलेलं आहे बघा. आता उकळी आलेली आहे, आपण त्याच्यात अंडी घालूया करीमध्ये. मधून अशी चीर द्यायची. म्हणजे मसाला जाऊन बसतो अंड्यामध्ये. आता 5 मिनिटं उकळून घेऊ आमटी आपण. वरून थोडीशी कोथिंबीर टाकू बारीक चिरलेली. बघा, आपली चमचमीत कशी anda curry बनवून तयार आहे.
बघा, आपले anda curry तयार आहेत. चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर अशाच नवीन नवीन recipe साठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.